बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची काही जणांनी निर्घृणपणे हत्या केली होती. या प्रकरणामध्ये आलेले विविध अँगल्स यामुळे हे प्रकरण राज्यभरात चर्चेचा विषय ठरले. हे सगळे सुरू असतानाच देशमुख यांचा खून करणाऱ्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी या बाबतीत मात्र सर्वांचंच एकमत असल्याचंही दिसून येते. या खून प्रकरणामुळे पुन्हा एकदा बीडमध्ये जातीय तणाव निर्माण झाल्याचेही सांगितले जाते. तर सरपंच खून प्रकरणात राजकारण होत असल्याचाही आरोप अनेकदा करण्यात आलाय. या प्रकरणी मंत्री dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांचे राजीनामे देखील अनेकांनी मागितल्याचे आपण पाहिलं आहेच. तर Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा या मागणीसाठीही अनेक मोर्चे देखील काढण्यात आले होते. निर्घृणपणे झालेल्या हत्येमुळे हे संपूर्ण राज्यभरात या बाबतीत हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणातील सात आरोपींना mcoca लावण्यात आला होता. यामुळे एकंदरीतच Santosh Deshmukh यांचा खून करणाऱ्या आरोपींना कडक सजा होणार असल्याचे चित्र दिसत आहे. तसेच या प्रकरणी walmik karad यांनाही mcoca लावण्यात आल्याचं माध्यमांमधून सांगितलं जात आहे. या प्रकरणात वेगाने अनेक घडामोडी घडत आहेत. सीआयडी, एसआयटी, स्थानिक पोलीस अशा वेगवेगळ्या पातळी पातळींवर या प्रकरणाचा वेगाने तपास सुरू आहे. या प्रकरणात कोण कोण सहभागी आहे हे येत्या काही दिवसांमध्ये समोर येईलच. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही पाहताय महालाईव्ह. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या प्रकरणात आता एसआयटी, सीआयडी आणि पोलिसांनंतर थेट न्यायालयीन समितीकडून देखील चौकशी करण्यात येणार आहे. ही चौकशी मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश एम एल टहलियानी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करणे करण्यात आली आहे. ही समिती करणार आहे. Santosh Deshmukh खून प्रकरणी आतापर्यंत आठ जणांवर mcoca अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे अशी ही नावे आहेत. आता walmik karad याच्यावर देखील mcoca लावण्यात आल्याची माहिती माध्यमांमधून सांगितली जाते. काल बीड येथील जिल्हा न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी देखील घेण्यात आली होती. सरकारी वकील आणि आरोपीचे वकील यांचा जोरदार युक्तिवाद यावेळी झाला. सकाळी बीड जिल्हा सत्र न्यायालयात walmik karad यांना दोन वाजता हजर करण्यात आलं होतं. तीन वाजता यावरती सरकारी वकील आणि कराड यांचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यात युक्तिवाद सुरू झाला होता. ते एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयात माहिती सादर केली. हत्येच्या दिवशी सुदर्शन घुले याच्याबरोबर walmik karad यांच्यात बोलणे झाले होते अशी माहिती तपास यंत्रणांकडून न्यायालयात देण्यात आली. सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि walmik karad यांच्यात दहा मिनिटे संभाषण झाले असल्याचा दावाही यावेळी करण्यात आला.
याबाबतची जी माहिती आहे ती सध्या समोर येते. सरकारी वकिलांनी देखील जोरदार युक्तिवाद यावेळी केला. Santosh Deshmukh यांच्या यांचे आरोपींनी अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली असा युक्तिवाद देखील न्यायालयात यावेळी करण्यात आलाय. करताना माननीय न्यायाधीशांनी एका फोन कॉलवर कराड यांना आरोपी केले आहे का असा सवाल न्यायाधीश सुरेखा पाटील यांनी केल्याची देखील माहिती समोर येते. कराड यांची अटक बेकायदेशीर असल्याचं walmik karad यांचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी म्हटलंय. कोणत्याही आरोपीने walmik karad यांचं नाव घेतलेलं नाही असा युक्तिवाद walmik karad यांच्या वकिलांनी केलाय. walmik karad यांच्या विरोधात कुठलाही ठोस पुरावा नाही, कुणाच्या walmik karad यांच्या विरोधात पुरावा नाहीये असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. सध्या मीडियावर चालल्या असलेल्या वार्तांकनावरच तुम्ही walmik karad यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे का असा प्रश्नही न्यायाधीशांनी उपस्थित केल्याचीही माहिती माध्यमांमधून दिली जाते. या बाबतीत सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे व walmik karad यांचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यात युक्तिवाद झाला. यावेळी सीआयडीने आणि एसआयटीने कोर्टात या प्रकरणी Santosh Deshmukh हे खंडणी प्रकरणात अडथळा ठरत होते म्हणून त्यांची हत्या करण्यात आल्याचा दावा केलेला आहे. यानंतर न्यायालयाने walmik karad यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यामुळे walmik karad यांचा अधिक तपास करण्यासाठी तपास यंत्रणांना वेळ मिळणार आहे. यामुळे या प्रकरणात आता नेमकी कोणती माहिती समोर येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मस्साजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांचा खून हा पवनचक्की कंपनी येथील वादातून झाल्याचं सांगण्यात येतंय. तर walmik karad याच्यावरती पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याचा आरोप आहे. Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही हत्या करणारे आरोपी हे walmik karad यांच्या संपर्कात होते. यामुळे पवनचक्कीला खंडणी मागणी आणि सरपंच हत्या प्रकरण हे एकच असल्याचे तपास यंत्रणांकडून न्यायालयात सांगण्यात येत असल्याची माहिती मिळते. या प्रकरणातील आरोपी walmik karad हे dhananjay munde यांचे निकटवर्तीय समजले जातात. यामुळे या प्रकरणात dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा अशी देखील मागणी काही राजकीय नेत्यांनी केली आहे. तर मंत्रिपद न मिळाल्याने नाराज झालेले काही जण हे dhananjay munde यांच्या बाबतीत राजकारण करीत राजीनामा मागत असल्याचा आरोप मुंडे समर्थकांकडून करण्यात येतोय. सरपंच Santosh Deshmukh हत्येच्या प्रकरणात मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील, भाजपा आमदार सुरेश धस, आमदार प्रकाश सोलंकी, अंजली दमानिया यांसह अनेकांनी विविध आरोप या प्रकरणात आतापर्यंत केलेले आहेत. तर walmik karad यांच्या पत्नीनेही गंभीर आरोप अनेकांवर केलेले आहेत.
तर राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी या प्रकरणात जो कोणी दोषी असतील त्यांना सोडणार नसल्याचे अगोदरच जाहीर केले होते. मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी सीआयडी, एसआयटी स्थापन केली. यामुळे या प्रकरणाचा वेगाने तपास होताना दिसतोय. Santosh Deshmukh खून प्रकरणात तपास यंत्रणांना आरोपी पकडण्यास वेळ लागला यावरून मोठ्या प्रमाणावर आरोप करण्यात आले होते. तर दुसरीकडे राजकीय नेते देखील विविध आरोप करताना दिसून येत होते. यामुळे बीडमधील परिस्थिती तणावपूर्ण झालेली पाहायला मिळाली होती. प्रकरणी विविध आरोप प्रत्यारोप हे सातत्याने होत आहेत. राजकीय नेत्यांकडून केले जाणारे आरोप प्रत्यारोप, कराड समर्थकांची निदर्शने याबाबत माध्यमातून विविध बातम्या सध्या चालवल्या जात आहेत. walmik karad यांना mcoca लावण्यात आल्याचंही सांगितलं जातंय. परंतु या प्रकरणी प्रत्यक्षात तपासामध्ये नेमक्या कोणत्या बाबी समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. काही दिवसांमध्ये या प्रकरणाची पुढील सुनावणी न्यायालयामध्ये होणार आहे. यावेळी तपास यंत्रणा कोणती माहिती न्यायालयात सादर करतात, वकील काय युक्तिवाद करतात आणि त्यावर न्यायालय काय निर्णय देतं हे महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत या प्रकरणाची विविध अंगांनी चर्चा सुरूच राहील. हे एक सेन्सिटिव्ह प्रकरण आहे. तसेच अनेक बाबी या प्रकरणात सातत्याने समोर येत आहेत. हे सगळं एका व्हिडिओमध्ये कर कव्हर करणं शक्य नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणामध्ये कोण दोषी आहे असं वाटतं, तसेच या प्रकरणामध्ये राजकारण केलं जातंय असं तुम्हाला वाटतं का, हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.